नमस्कार कृषीप्रेमी मित्रांनो, शेतकऱ्याचं खरं यश हे फक्त मेहनतीतून येत नाही, तर योग्य नियोजनातून येतं. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे मामा श्री विठ्ठल वायकर आणि श्री खंडेराव वायकर, ज्यांनी भाजीपाला शेतीतून पंचकृषीत नावलौकिक केले आणि बाजार समिती उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार मिळवला आहे. आज आपण त्यांच्याच अनुभवातून शिकणार आहोत कोबी पिकाचं खरं यश.
तर नमस्कार मामा, तुमचा पहिला परिचय द्या आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार नमस्कार. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल वायकर, अ, राहणार हिवरे खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या सहा एकर अ, शेतीमध्ये मी कोबीची लागवड केलेली आहे.
तर मामा, कोबी पिकासाठी तुम्ही जमीन कशी निवडता आणि त्याच्यासाठी आधी तयारी काय करता?
अ, कोबी पिकासाठी आहे ना, चांगली मेहनत करून घ्यायची, जमीन भुसभुशीत झाली पाहिजे.
मशागत. हां.
एक अ, नांगरणी करायची, रोटर मारायचा आणि बेड पाडायचे.
हम्म. हम्म.
तर अ, ह्या वेळेस तीन फुटाचे बेड पाडलेत मी ड्रिपवरती लावण्याकरता, तीन फुटावरती, आणि तीन फुटावरती दोन लाईन लावायच्या.
हम्म. तीन फुटावर. हम्म. दोन लाईन.
हां, तर अ, जमीन थोडी अ, पावसाचं वातावरण असल्यामुळं निचऱ्याची जमीन पाहिजे, जेणेकरून पाणी जमिनीमध्ये साचलं नाही पाहिजे.
हम्म. निचरायची, बरोबर. हां.
अशा पद्धतीची जमिनीची निवड आम्ही करत असतो दरवर्षी.
हो. तर आपल्या कोबी पिकासाठी अनुकूलन वातावरण कसं लागतं?
अ, कोबी पिकासाठी तसं जास्त पाऊस नाही पाहिजे.
हम्म.
थोडा पंधरा ऑगस्टच्या एक ऑगस्टच्या पुढं जर पाऊस कमी होत चालतो, मग कमी पाऊस आणि थोडं उन्हाचं पण वातावरण, असं दोन्ही मिक्समध्ये मीडियम प्रकारचं वातावरण.
हो. हां, म्हणजे मीडियम प्रकारचं वातावरण. हम्म. बरोबर. तर मामा, दरवर्षी आपण कोबीची कोणती व्हरायटी वापरतो आणि त्या व्हरायटीची काय खासियत आहे?
अ, कोबीची व्हरायटी एक ऑगस्टपासून पुढं पाऊस असतो, त्याच्यामुळं अ, क्लाउज कंपनीची वीर तीनशे तेहतीस वापरतो. अ, समजा थोडाफार पाऊस जास्त पण झाला किंवा किडीचा पण त्याच्यावरती प्रादुर्भाव थोडा कमी होतो आणि करप्याचा पण प्रादुर्भाव कमी होतो.
हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मार्केटमध्ये विक्रीसाठी डिमांड जास्त आहे तिला, म्हणून ती वीर तीनशे तेहतीस क्लाउज कंपनीची वापरतो.
डिमांड जास्त आहे. बरोबर. हां, म्हणजे थोडं वातावरण जरी खराब असेल तरी तग धरून राहते.
हा, थोडी तग धरून राहते ती. हा, आणि शेवटला समजा थोडे दिवस काढायला वेळ गेला तरी तिला काय म्हणजे असं नुकसान होत नाही.
बरोबर. हां, फार नुकसान होत नाही.
हा.
बरोबर. तर मामा, आपण ही क्लॉज कंपनीची वीर तीनशे तेहतीस व्हरायटी घेतली, पण आपल्याला रोपं घेताना काय काळजी घ्यावी लागेल किंवा मग?
अ, सुरुवात तशी रोपांपासूनच असते.
हां.
अ, रोपं जर व्यवस्थित असली तर पुढचं पीक आपलं चांगलं येणार आहे.
हम्म. बरोबर.
तर अ, सगळ्यात महत्त्वाचं रोप म्हणजे एकवीस दिवसाचं आपल्याला भेटलं पाहिजे.
हां, एक हां,
एकवीस ते वीस ते पंचवीस दिवसाच्या पुढचं नको आपल्याला आणि वीस दिवसाच्या आतलं नको.
आतलं पण नको.
आणि रो रोप निरोगी पाहिजे, जेणेकरून पुढं आपल्याला त्याचा उपयोग चांगला होईल.
निरोगी. हां.
आणि जास्त रोगराईचं रोप असलं तर पुढं ती खराबच होत चालणार.
हं. बरोबर.
म्हणून घेताना वीस ते पंचवीस दिवसाचंच रोप घ्यायचं आणि बिन म्हणजे निरोगी पाहिजे
हं, हं. म्हणजे हो, बरोबर. म्हणजे चांगल्या उत्पादनाची एक पहिली गुरुकिल्ली म्हणजे रोप बघूनच घेणे.
रोप बघून घेणे.
मग लागवडीचं योग्य वेळ कोणती असं तुम्हाला तुमच्या अनुभवानुसरून काय वाटतं?
कोबीच्या लागवडीची म्हणजे दरवर्षी आम्ही करत असतो एक ऑगस्टच्या पुढं पंधरा ऑगस्टपर्यंत करायचं, कारण त्या एक ऑगस्टच्या पुढं थोडा पाऊस कमी कमी होत चालतो आणि ती चालू व्हायला बरोबर सत्तर पंच्याहत्तर दिवसात चालू होती, तर त्या टायमाला थोडं मार्केट पण चांगलं असतं.
हं. लागवड. हो. हो, बरोबर. हं. डिमांड जास्त असतं. हो, बरोबर.
हां, मग त्याच्यामुळे एक ऑगस्टच्या दरम्यान आम्ही एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही दरवर्षी लावत असतो.
बरोबर. हं. तर मामा, कोबी पिकातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपलं अं, सुरुवातीच्या काळातलं पाणी व्यवस्थापन कसं करता तुम्ही तुमच्या अनुभवानुसार?
तर पाणी व्यवस्थापन सुरुवातीला कसं पावसाचं वातावरण राहतं, तर लागवडीच्या वेळेस थोडं पाणी जास्त झालं चालेल, पण तिथनं पुढं पावसाचं वातावरण बघून वापसा बघून, वापसा सगळ्यात महत्त्वाचा आहे कोबीला.
हं. हां, म्हणजे थोडंसं मुळे पण वाढतील जरा थोडी ताण थोडा पाणीला.
हा मुळी पण हा जास्त ओलं झालं जास्त ओलं झालं समजा पाऊस आहे त्या टायमाला समजा पाणी जरी नाही सोडलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडं ड्रिप इरिगेशन असलं म्हणजे चांगलंच आहे.
हं. हं. हां. हं, बरोबर. तर अ, कोबी पिकावर कधी-कधी रोग किंवा किडींचा प्रादुर्भाव जाणवतो आपल्याला.
हा
तर त्यावर अ, तुम्ही कोणती खतं, औषधं किंवा कोणते उपाय करता?
कोबी पिकावरती बुरशीचा जास्त पावसामुळे अटॅक होत असतो आणि किडींचा पण होत असतो.
हं.
तर ह्यावेळी जास्त करून बॅक्टेरियलचा जास्त प्रॉब्लेम होत असतो. तर त्याच्यावरती जैविकचा समजा ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, अशा पद्धतीचं आलटून पालटून आणि थोडं रासायनिक रासायनिक हा हा वे वेळ बघून हा पण थोडं जे दोन्ही मिक्समध्ये घेतलं तर अजून चांगला रिझल्ट येतो.
हां. म्हणजे योग्य गोष्टी बरोबर सांगड घालून. हं. हं. रिझल्ट चांगला भेटतो.
हा, आणि किडीसाठी तर थोडं रासायनिकच घ्यावं लागतं.
बरोबर. रासायनिक अ, स्प्रे वगैरे. बरोबर.
हा, आणि थोडं प्रिव्हेंटिव्ह घेतलं तर अतिउत्तम.
हां, म्हणजे यायच्या आधीच.
यायच्या आधी म्हणजे कसं होतं आहे जास्त नुकसान होत नाही.
हो. हां, पिकाच्या वयानुसार तुम्ही खत व्यवस्थापन कसं करता?
तर कोबी पिकाबद्दल आहे ना, सुरुवातीला कसं सुरुवातीच्या काळात बारा एकसष्ट, नंतर वाढीच्या काळात तेरा चाळीस तेरा, आणि ज्या टायमाला गड्डा बनणार आहे त्या टायमाला आपलं झिरो बावन्न चौतीस, आणि याच्यामध्ये सुद्धा आपण समजा P S B K M B ह्या प्रकारचे हा अपटेक करण्यासाठी त्या वेळेनुसार आम्ही वापरत असतो.
हं. हां. हं. हां, म्हणजे अपटेक करण्यासाठी. हं. हां, बरोबर. म्हणजे रोपाच्या काळानुसार पहिले सुरुवातीला जसं नायट्रोजनचं प्रमाण लागतं, नंतर फॉस्फरस, नंतर अ, पोटॅशचं प्रमाण लागतं, त्यानुसार स्टेजनुसार.
हां हां सुरुवातीला नायट्रोजनची गरज आहे, त्यानुसार आपलं स्टेजनुसार. हा, सुरुवातीच्या काळात नायट्रोजनची गरज पडते, नंतर फॉस्फरस, आणि फुगवणीच्या काळात पोटॅशची गरज पडतेच, आणि बॅक्टेरियांचा उपयोग हे त्यावेळी जास्त होतो
बरोबर. हां, म्हणजे हां, हां. ग्रेड वन, ग्रेड टू. हं. हां, बरोबर. जास्त होतो, बरोबर. अपटेक करण्यासाठी.
अपटेक करण्यासाठी. हा, सुरुवातीला बेड बेड जे पाडतो ना त्याच्यामध्ये बेसल डोस भरून घेत असतो.
हं.
त्याच्यामध्ये अठराशे चाळीस मायक्रोन्यूटन, सिलिकॉन अशा प्रकारचे
खतं.
सगळं सर्व खतं भरून घेतली तर त्याच्यावरती लागवडच करतो आपण.
हम्म. लागवडच.
लागवड केल्यावरती सुरुवातीला जोपर्यंत झाडं बारीक आहेत तोपर्यंत बारा एकसष्ट, मग चांगली व्यवस्थित वाढ झाली का तेरा चाळीस तेरा वाढीच्या काळात, आणि नंतर ज्या टायमाला गड्डे तयार तयार व्हायच्या टायमाला झिरो बावन्न चौतीस वगैरे आपण सोडत असतो.
हम्म. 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 हां हां. हां. हां, बरोबर. आणि अपटेकसाठी आपले जैविक खतं पण त्यांचं पण सांगड, बरोबर.
आपटेकसाठी जैविक, हां जैविक, हां
म्हणजे सुरुवातीच्या काळाला एकदा बेसल डोस झालं की नंतर सगळे वॉटर सोल्युबलच सोडतो आपण.
हां वॉटर सोल्युबल वापरायचे.
तर मामा, आत्ताचे आपलं हे पीक आहे कोबीचं, हे किती दिवसाचं झालं आणि याच्या नंतरचं तुम्ही नियोजन काय करणार आहे ते थोडक्यात सांगा आपल्या.
आत्ता आहे ना, आता एक महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे आपला.
हम्म.
तर आता बरोबर वाढीचा काळ आहे, तर आता एकदा तेरा चाळीस तेरा देणार आणि परत एकदा बॅक्टेरिया वगैरे सोडून त्याची वाढ करून घ्यायची आपल्याला.
हा. हा. हम्म. हा.
आणि मग शेवटला गड्डा पकडायच्या टायमाला झिरो बावन्न चौतीस वगैरे फुगवणीसाठी आणि थोडं क्वालिटी क्वालिटीसाठी ते व्यवस्थित चालतं.
फुगवणीसाठी. हो, बरोबर. हा. चालेल. तर मामा, आम्ही लहानपणापासून पाहतोय तुमचं उत्पादन एकदम रेकॉर्ड ब्रेकच असते.
हां,
त्याचं एक गुपित किंवा काय उपाय करता एक ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल याचा.
समजा आपण कोणतंही पीक घेत असलो तर रासायनिक खतं वापरत असतो, पण ते रासायनिक खतं पिकाला किती भेटतात, सगळी नाही भेटते.
हा. हम्म.
मग त्याच्याकर हा म्हणून मग शेतकरी म्हणतात आम्ही एवढं खत सोडलं.
एकदम तीस टक्के आपल्याला त्याचे भेटतात. बरोबर.
हो खत ज्या दिवशी सोडू आपण तर तिथून पुढं आठ एक दिवसांनी आपण जैविक खत सोडायचं, जेणेकरून जे आपण जे कंटेंट सोडलेत ते पिकाला अपटेक झाले पाहिजेत.
हम्म. जैविक खत, रासायनिक खत. हम्म. अपटेक होते, बरोबर.
तो सगळ्यात महत्त्वाचा हे आहे.
हा. तर जसं की मामांनी सांगितलं त्यांच्या अनुभवानुसार एकदा रासायनिक खतं सोडली त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला जैविक खतं देखील आपल्याला सोडायचे. योग्य सांगड रासायनिक खतं आणि जैविक खतांची योग्य सांगड घातली की उत्पादन एकदम भरघोस येते. आणि नायट्रोजन अपटेक करण्यासाठी आपल्याकडं ॲझोटोबॅक्टर असतं, ॲझोस्पिरिलम असतं, तसेच फॉस्फरस अपटेक करण्यासाठी आपल्याला पी एस बी असतं, तसंच गड्डा फुगवण टायमाला आपल्याकडं के एम बी असं जैविक खतं असतात, ती फायदेशीर ठरतात. तर मामा, आपल्या कोबी पिकासाठी उत्पादनाला तर तोड नाही आपल्याला, उत्पादन तर भरघोस मिळतं, पण मार्केटचं कसं एक अंदाजानुसार तुमच्या कसं मार्केट कोणतं चांगलं राहतं फायदेशीर?
मार्केटचं तसं एकाच मार्केटवरती अनु म्हणजे अवलंबून नाही राहायला पाहिजे.
अवलंबून. हम्म.
आता आपल्याला जवळपास बघा, इथं इथनं पुणा आहे, मुंबई मार्केट आहे जवळच आहे, किंवा आपल्या जागेवरती सुद्धा भरपूर व्यापारी येत असतात.
हम्म. हम्म. बरोबर.
पण समजा जागेवरती आले, समजा पेमेंट नाही टायमावर मिळालं, मार्केटचं कसं होतं, मार्केटच्या पैशाचं टेन्शन नसतं.
हम्म. हम्म. हा.
तर वेळ आली तर दिल्लीपर्यंत पण माल पाठवता आला पाहिजे आणि मुंबईला पण, म्हणजे मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत माल जर पाठवला तर आपल्या पिकाचे पण पैसे होतात आणि थोडं आता माहितीनुसारच त्या पद्धतीनेच माल पाठवावा.
बरोबर. हा. हा. हम्म. हम्म.
तर जसं की मामांच्या अनुभवानुसार जिकडं ज्या मा मार्केटला डिमांड जास्त आहे तिथं जर आपण माल सप्लाय केला तर नक्कीच चार पैसे शेतकऱ्याला वाढवून मिळतील आणि नक्कीच आपलं उत्पन्न देखील वाढणार आहे. तर मामा, हे आपल्या जागेवर शेतावर जर जे व्यापारी येतात त्यांच्या खरेदीत आणि तुम्ही बाजारपेठात नेता त्याच्यात बा बाजारभावात काय फरक जाणवतो तुम्हाला?
हम्म. अ, समजा आपल्या शेतावरती पण माल घ्यायला व्यापारी येत असतात, पण ते किती पण म्हणलं तर ते त्यांचा फायदा द ठेवूनच माल घेणार.
हम्म. नक्की नक्की. हम्म.
आणि त्याच्यापेक्षा समजा आपण बा समजा बाजार समितीमध्ये माल पाठवला आणि त्याची चांगली प्रतवार करून पाठवला, ग्रेडिंग चांगली जर केली तर तिथं व्यापारी पण जास्त असतात, मग त्याच्यामुळे दोन रुपये आपले वाढूनच मिळणार आपल्याला.
हम्म. हम्म. हा, ग्रेडिंग चांगली करून. हम्म. बरोबर. नक्कीच नक्कीच.
म्हणून पाठवताना आपल्या बाजार समितीमध्येच पाठवा, जेणेकरून आपले दोन रुपये वाढतील.
हा नक्की. तर मामा, आपले सहा एकर कोबीमधून आपल्याला किती अंदाजे किती उत्पादन निघेल एकरी, किती आपल्या शेतकऱ्यांना एक काय कर?
अ, तर सरासरी आपण एक एकरला तीस हजार रोपांची लागवड करतो आणि एका रोपापासून आपण सरासरी एक किलो तर माल, एक किलो प्लसच असतो, पण एक किलो माल जरी धरला तर एकरी तीस टन आपण उत्पादन काढणार.
हा. हम्म. हम्म. उत्पन्न बरोबर.
आणि समजा ह्या तीस टनाला अ, कमीत कमी समजा पंधरा रुपये किलो बाजार मिळाला तरी एक साडेचार ते पाच लाख रुपये आपल्याला एकरी मिळणारच.
हम्म. एकरी. बरोबर. मी नक्कीच चांगला बाजारभाव जर भेटला तर कोबी या पिकातून शेतकऱ्याला नक्कीच चार पैसे मिळणार आहे. तर या कोबी पिकासाठी आपला एकरी खर्च किती येतो आणि एक नफा अंदाजे एक शेतकऱ्यांना आयडिया येईल असं सर?
अ, समजा सुरुवातीची मशागत, त्याच्यावरती रोपं, अ, बेसल ढोस, रासायनिक खते, जैविक खते सर्व जर आपण हे केलं तर एक लाख ते सव्वा लाखापर्यंत आपल्याला एकरी खर्च येतो.
हम्म. हम्म. कॅल्क्युलेट. एकरी.
आणि जरी त्याच्यामधनं समजा थोडं पावसाने नुकसान वगैरे होऊन थोडंफार उत्पादन कमी जरी निघलं तरी जरी चार एक लाख रुपये आपले चार ते साडेचार लाख रुपये होतात, एकरी होतात.
हा हा हा. एकरी. हम्म.
समजा लाख सव्वा लाख रुपये जरी झाले तरी आपल्याला टोटल नफा तीन एक लाख रुपये राहू शकतो राहू शकतो.
तीन लाखापर्यंत एकरी राहू शकतो. बरोबर. हम्म.
आणि कमी दिवसाचं आहे, सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये जास्त उत्पादन देणारं कोबीचं पीक आहे, म्हणून मग ते आपल्याला थोड्या दिवसात अं, पैसे मिळतात त्याच्यामध्ये, जा- जास्त नफा मिळतो.
हम्म. कोबीचं पीक बरोबर. हा, कमी दिवसात जास्त नफा मिळतोय. बरोबर. दरवर्षी कोबी पीक करतोच, पण मागच्या कोबी पिकाच्या अनुभवातून यावेळेस तुम्ही काय काय बदल केले ते आपल्या शेतकरी मित्रांना थोडस सल्ला द्या.
अं, बदल अं, केलेलाच आहे. अं, कसं होतं, थोडं लागवड केल्यानंतर समजा जे आपण मेहनत करतो त्याचा पण फायदा होतो.
हम्म. हा.
जे गवत उतरतं, थोडं आधुनिक पद्धतीने समजा ट्रॅक्टर वगैरे, छोटा ट्रॅक्टर वगैरे तो पण वापरला.
हा. हम्म. हा. हम्म.
अं, गेल्या वर्षी समजा हा हा पिरियड कसा येतो, जास्त पावसाचा येतो, त्याच्यामुळं ह्या कोबी पिकाला बॅक्टेरियल करप्याचा जास्त प्रादुर्भाव होतो.
जास्त पावसाचा. हम्म.
तर गेल्या वर्षी रासायनिकचा वापर असायचा, यंदा काय केलं तर थोडं जैविक औषधांचा वापर केला, त्याच्यामुळं जैविकचा फायदा गेल्यामुळं थोडा बॅक्टेरियलला चांगला म्हणजे रिझल्ट चांगला आला आणि जैविक वापरल्यामुळं खर्च पण कमी आला आणि थोडा बदल करीत चालल्यामुळं त्याची क्वालिटी जैविकमुळं क्वालिटी पण त्याची चांगली आलेली.
हा, जैविक खत. हम्म. हा हा हा. रिझल्ट. खर्च कमी, बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. आपलं पीक येईपर्यंत सगळं नियोजन तर तुम्ही सांगितलेलं आहे, पण काढणीबद्दल म्हणजे हार्वेस्टिंग बद्दल एक थोडी शेतकऱ्यांना माहिती सांगा बुवा, किती दिवसांनी चालू होतं, कसं करायचं काय?
हम्म. हां, तर मी काय करतो, समजा ही वीर तीनशे तेहतीस व्हरायटी एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात आपली हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगला होती.
हम्म. काढायला चालू होते. हम्म.
तर आपण सत्तर दिवसाच्या पुढं आपण शेतामध्ये फिरून बघणं, समजा जो जो मोठा माल आहे जे ज्याची क्वालिटी फिटिंगमध्ये कांदा झाला तो काढायला सुरुवात करायची, किंवा त्यावेळेस थोडा समजा बाजारभाव थोडा कमी पण असेल तर ही व्हरायटी अशी आहे का थोडी अजून पण आठ एक दिवस आपण थांबू शकतो.
हम्म. हा. हा. हम्म. हा.
आणि आठ एक दिवसांनी तुम्ही फार लाईनशीर समजा काढून घेतली पूर्ण शेजावर काढून घेतली तरी पण त्याचं चालू शकतं.
सगळं शेजावर. हम्म. चांग चालू शकतो.
बाजारभावाच्या याच्यावरती आपण डिपेंड आहे.
बाजारभाव बरोबर डिपेंड. हम्म. तर मामा, कोबी पिकाबद्दल तुम्हाला चांगला असा अनुभव आहे, तर तुमच्या अनुभवातून इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल बुवा, या पिकाबद्दल काय माहिती द्याल त्यांना?
कोबीचं पीक हे कसं थोड्या दिवसाचं आहे आणि एकरी कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये बसतात, तीस पस्तीस टन माल निघू शकतो.
बसतात. हम्म. नक्की.
म्हणजे कमी कालावधीमध्ये आपल्याला जर उत्पन्न घ्यायचं असेल तर कोबी पीक हे उत्तमच आहे आणि फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे. हम्म.
फक्त त्याचं नियोजन असं खताचं नियोजन, समजा तुमच्या रोगराईचं नियोजन तुम्ही जर व्यवस्थित लावलं, नुसतं रासायनिकवरतीच न अवलंबता थोडं जैविकचा पण वापर एक पन्नास टक्के वापर जर केला तर खरोखर हे कोबीचं पीक आहे ना एक नंबर निघतंय.
हा. हम्म. हम्म. बरोबर.
आणि आपल्याला समजा जमीन आपल्याला आपली जर टिकवायची असेल तर आज जैविकला जैव हा न जैविक खतांचा वापर केलाच पाहिजे.
हा. नवीन आपल्या. हम्म. नक्की नक्की. तर शेतकरी मित्रांनो, मामांच्या अनुभवानुसार आपल्या रासायनिक खताला जर योग्य जैविक खतांची सांगड घातली तर नक्कीच आपलं उत्पादन देखील वाढून फायदा वाढणार आहे. आणि फक्त याच पिकाचा फायदा नाही, तर इथून पुढचं जे पीक लावणार आहे आपण त्यासाठी बी ही माती एकदम सुपीक आणि जिवंत राहणार आहे कायमस्वरूपीसाठी. तर जसं की मित्रांनो, आपल्याला जैविक खतांचा वापर करून जसं खर्च कमी करतोय, तसंच इतकी मोठी शेती सांभाळणे म्हणजे आपल्याला सगळ्यात मोठी समस्या आहे ती मजूरदारांची. तर ही मजूरदारांची समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आधुनिक पद्धती जसं की पॉवर वीडर म्हणा, अजून अशा प्रकारे तंत्रज्ञान जर वापरलं तर कमी वेळात आणि कमी खर्चात आपण या पिकातील आंतरमशागत करू शकतो आणि नक्कीच आपला खर्च कमी करून फायदा आपल्याला वाढणार आहे.
तर धन्यवाद मामा, इतकी मोलाची माहिती दिली आम्हाला. लहानपणापासून तुम्ही मार्गदर्शन तर करताच आहे, पण आपल्या शेतकरी मित्रांना कसा फायदा होईल आणि कसं एक अ, आधुनिक शेती करून अ, एक तरुण पिढी आपली पुढे जाईल असं मार्गदर्शन करता येतं. ही माहिती तुम्ही सांगितलेली नक्कीच अ, शेतकऱ्यांना प्रेरणादायी ठरेल.
तर मित्रांनो, कोबी पिकामध्ये सुरुवातीपासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत योग्य नियोजन केल्यास उत्पादन आणि नफा दोन्हीही वाढतात आणि अनुभवी शेतकऱ्यांचा सल्ला किती उपयुक्त ठरतो हे तुम्ही पाहिलंच. ही माहिती तुम्हाला फायदेशीर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपला चॅनल जी एस ॲग्री स्पार्कलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत आणखी एका महत्त्वाच्या कृषी माहितीसोबत. धन्यवाद.